यानंतर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले माजी आमदार माननीय haribhau kaka lahane यांना मी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. त्यानंतर सर्वांचे सत्कार दिदी स्वीकारणार आहेत, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. माननीय आमदार, माजी आमदार haribhau kaka lahane.
सर्व सेलूतील नागरिक बंधूंना एकदम चांगल्या पद्धतीनं दिदीने या ठिकाणी आपल्या भाषणातून <clears throat> मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षाची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. स्वागत अध्यक्ष होतो, पण बोर्डीकर साहेब या ठिकाणी उपस्थित न राहण्यामुळे मला अध्यक्षाची भूमिका या ठिकाणी पार पाडायची आहे. सर्वप्रथम मी <clears throat> महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा पवार या सर्वांचं मनापासून मी या महाराष्ट्राच्या नेतृत्व सांभाळत असताना मनापासून स्वागत करतो. मला या तिन्ही लोकांचा अनुभव आहे, तिन्ही लोकांसोबत मी काम केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसला तर मी एकदम <clears throat> लहान भावासारखा समजायचो आणि त्यांच्यासोबत काम करायचं मला सुद्धा भाग्य लाभलेलं आहे. म्हणून मी आजच्या सत्कार मूर्ती माननीय दिदी यांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी विजयाची माळ ते खेचून आणलीच, पण जे स्वप्न सेलूकरांचं होतं ते स्वप्न साकार करण्यास सुद्धा आज दिदीच्या माध्यमातून साकार झालेलं आहे आणि त्यांना मंत्रिपद या ठिकाणी लाभलेलं आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विशेष करून आमच्या भावनाताईचं सुद्धा काही ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो की त्यांनी सुद्धा आमच्या ह्या तालुक्यामध्ये जो साखर कारखाना या ठिकाणी सुरू केला आणि शेतकऱ्याला फार मोठा न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलं. माननीय बोर्डीकर साहेबांसोबत मला जवळपास मी 4 पासून म्हणजे 20 पासून मी बोर्डीकर साहेबांच्या संपर्कामध्ये, साहेबांसोबत मला काम करायचं, मला बँकेमध्ये असेल अनेक ठिकाणी त्यांचा मला सहवास लाभलेला आहे. काही प्रसंग आहेत त्या ठिकाणी व्यक्त करणं चुकीचं होणार आहे, पण मीनाताई त्या ठिकाणी आमच्या वहिनी समान आहेत. त्यांनी अनेक वेळा काका मला या ठिकाणी आमच्या साहेबाला आपण सोबत असता, आमच्या साहेबासोबत काम करता, अशा प्रकारचं त्यांनी सुद्धा मला अनेक वेळा या ठिकाणी आपल्या फोनमधून असं प्रत्यक्ष भेटून म्हणून सांगितलेलं आहे. आणि इलेक्शनमध्ये तर दिदीला आम्ही प्रॉमिस केलं होतं की दिदी, अमित शहाच्या भाषणामध्ये सुद्धा त्या स्टेजवर बोललो होतं की आम्ही सेलूकर तुम्हाला लीड दिल्याशिवाय राहणार नाहीत, कारण ही सेलूची संस्कृती आहे.
की आम्ही कामाला न्याय देणारी माणसं आहोत, विकासाला न्याय देणारी माणसं आमची सेलूकर आहेत, विकासाची जाण असणारी माणसं आमच्या सेलूमध्ये आहेत. सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रामध्ये नावलौकिक असलेलं आमचं सेलू शहर आहे. त्यामुळे आम्हाला विकासाची ज्ञान, विकासाची बाजू आम्हाला आदर आहे. दीदीनं जे काम या ठिकाणी केलं, जे आता दीदीने खरं म्हणजे आम्हाला उल्लेख नंतर करायचा होता त्या खासदाराचा, त्याचं नाव घ्यायची आपल्याला आवश्यकता नाहीये. खरं म्हणजे आज परभणीमध्ये गेलो तर किती खड्डे पाहायला मिळतात. आमच्या सेलू सारखा विकास या परभणी जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यात सुद्धा हा विकास असा नाहीये. अशा प्रकारचं काम आमच्या दीदीनं आमच्या या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. मला विश्वास आहे की दीदी बोर्डीकर साहेबप्रमाणे मी सुद्धा तुमचा एक बाबा आहे. मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं, दीदी तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि बाबाचं काम एक जे असतं ते बाबाचं काम मी तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे तुमच्या पाठीशी राहून करणार आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही आता फक्त आता विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष द्या. भावनाताईला मी बोलत असताना सांगितलं, भावनाताई आता तुम्ही खाली थोडं लक्ष द्या, दीदीला आपल्या वरच्या लेवलला काम करू द्या. सातत्याने दीदीला आता परेशान करण्याचं काम आपण करू नका. अशा प्रकारचे एक विनंती या ठिकाणी आपल्या सर्व जनतेला या ठिकाणी करतो. आपण खरं म्हणजे 3 वाजल्यापासून दीदीचा सत्कारासाठी उत्सुक आहात. 3 वाजल्यापासून आपण सर्वजण या ठिकाणी दीदीची वाट पाहत असतात. इतका वेळ झाला तरी आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे दीदीवर जे प्रेम आहे ते आपल्याला या व्यासपीठावर आम्हाला दिसून येते की आपण या ठिकाणी मुली सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. या सर्व मुलींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे विकास तर दीदी करणारच आहेत, चांगली खाती त्यांना मिळाली आहेत. निश्चितपणे त्या खातीच्या माध्यमातून आपला विकास होण्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी मत व्यक्त करतो. मी जास्त वेळ घेणार नाही कारण बराच वेळ झालेला आहे. तर मी परत एकदा बोर्डीकर फॅमिलीचे सर्वांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांना भरभरून असं आशीर्वाद या ठिकाणी मी माझ्या संपूर्ण आमच्या पक्षाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना देतो आणि भविष्यात चांगलं काम त्यांच्याकडून व्हावं अशी अपेक्षा करतो.
हॅलो,
जास्त वेळ न घेता अध्यक्ष समारोप या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टेज सुरक्षा.